मी मनीषा. माझ्या लग्नाला 10 वर्ष झाली. मला एक मुलगा देखील आहे. माझा नवरा हा एका बेकरीमध्ये रोज कामाला जातो. आमच्या घरामध्ये मी, माझा नवरा, माझे सासू सासरे आणि माझे दीर असा हा आमचा छोटासा कुटुंब परिवार होता. माझ्या दिराचं लग्न जमतच नव्हतं, कारण त्याला कोणतीच मुलगी ही पसंत करत नव्हती. तो दिसायला देखील खूपच काळा होता आणि त्याची इच्छा अपेक्षा अशी होती की त्याला माझ्यासारखीच बायको हवी आहे. आता माझ्यासारखी बायको हवी होती, परंतु त्याला कोणच पसंत करत नव्हतं आणि हीच गोष्ट आमच्या घरात सारखी बोलली जात असायची. माझा नवरा मला म्हणायचा, मनीषा, तू या गोष्टीकडे लक्ष देऊ नकोस, तू तुझं काम करत जा आणि हो, कोणाला काय हवं नको ते सर्व काही बघत जा, सर्वांची काळजी घेत जा, सर्वांवर प्रेम करत जा. मी सांगितल्याप्रमाणे तू सर्वांची काळजी घ्यायची आहे, ते तुझं काम आहे, असा माझा नवरा मला म्हणायचा. माझा दीर हा खूप दारू प्यायचा. त्याला खूपच वाईट सवय होती, वाईट नाद लागला होता. तो दिवस दिवस घराबाहेर असायचा, रात्री उशिरा दारू पिऊन घरी यायचा, तरी देखील मला त्याला जेवायला द्यावं लागत असायचं. आता मी घरातली मोठी सून होते, त्यामुळे मला त्या सर्व गोष्टी कराव्या लागायच्या. मी ही गोष्ट माझ्या नवऱ्याला बोलायचे. माझा नवरा म्हणायचा, अगं मनीषा, तेवढाच एकुलता एक भाऊ आहे मला, काय होतंय जेवायला दिलं तर, काय अडचण आहे का? येतोय तो दारू पिऊन, मान्य आहे, तो आज ना उद्या सुधारेल, असं म्हणून माझा नवरा ती गोष्ट तिथेच सोडून देत असायचा. मी त्याला कित्येक वेळा सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु माझ्या नवऱ्याने माझी गोष्ट काही ऐकली नाही. आणि एके दिवशी माझ्यासोबत खूप वाईट प्रसंग घडला. माझा नवरा हा कामावरती गेला होता आणि माझी सासू आणि दीर हे तिघेच होते. तिघेच म्हणायचं झालं तर सासू सासरे आणि दीर हे तिघेच होते. आणि हे बाहेरून आले. मला म्हणाला की वहिनी, मला जेवायला द्या. मी म्हणाले, तुम्हीही बसून घ्या, मी लगेचच तुम्हाला जेवायला वाढते. तेवढ्यात तो म्हणाला, नाही, तुम्ही ताट करून माझ्या रूममध्ये घेऊन या, असं म्हणून तो त्याच्या रूममध्ये निघून गेला. आता मला तर वेगळंच वाटलं होतं आणि आता मला ते ताट घेऊन मला त्याच्या रूममध्ये जाण्यासाठी खूप भीती वाटत होती, वेगळं वाटत होतं. माझ्या दिराने मला पहिल्यांदा असं सांगितलं होतं, कारण माझा दीर हा दारू पिऊन नेहमी असायचा, फुल टाईट दारू पिऊन असायचा. ही गोष्ट माझ्या सासूला सांगण्याचा मी प्रयत्न केला, परंतु माझी सासू मला म्हणाली की तू ही गोष्ट मला कशाला सांगतेस अगं, तो काय वेडा आहे का तुला रूममध्ये बोलवायला? तू कशाला पण काय भीत असतीस, कशाला पण काय घाबरत आहेस, जा त्याला जेवायला वाढून दे.
मी जेवणाचं ताट घेतलं आणि भीत भीत धीराच्या रूममध्ये गेले. माझा धीर हा आतमध्ये कपडे बदलत होता. मी तेवढ्यात त्याला म्हणाले, जेवण आणलंय. तेवढ्यात तो म्हणाला, ठेवा तिथे, तुम्हाला समजत की नाही मी कपडे घालतोय, तुम्हाला काही समजत नाही, काही लाज वाटत नाही, असं तो मलाच म्हणू लागला. मी त्याला म्हणाले, अहो पण काय झालं? तेवढ्यात तो म्हणाला, थांबा, तुम्हाला काय झालं ते सांगतो, काय केलं तुम्ही आहे ते. त्यांनी येऊन रूमचं दार लावलं आणि माझ्या अंगावरची साडी ओढू लागला. मी माझ्या धीराला म्हणू लागले की हे काय करताय, मी तुमची वहिनी आहे, तुम्हाला काहीतरी वाटायला हवं. तेवढ्यात माझा धीर मला म्हणाला, मी देखील कपडेच घालत होतो, तुम्ही मला कसं पाहिलं? आता मला देखील तुम्हाला पाहायची इच्छा झाली आहे, तुम्ही अंगावरील सर्व कपडे काढून टाका. आणि तो मला कपडे काढण्यासाठी फोर्स करू लागला. काय करावं ते समजत नव्हतं. डोकं एकदम कन्फ्यूज झालं होतं. डोक्यामध्ये खूप विचार चालले होते एका वेळेला. माझ्या अंगावरची साडी त्यांनी ओढली. मी त्याला गयावया करू लागले. माझी सासू ती येईल त्या रूममध्ये वाटलं, पण ती काय आली नाही आणि तिने माझी साडी काढली. माझा दीर मला बेडवरती झोपायला सांगू लागला. मी त्याला म्हणाले, हे चुकीचं करताय, मी तुमच्या भावाला सांगेन सर्व काही. तेवढ्यात तो म्हणाला, अहो तुम्ही कोणालाही सांगा, मला काही घेणं देणं नाही, मी म्हणतो तसं करा, चला झोपा. असं म्हणून त्याने मला सरळ बेडवरती ढकललं आणि मला धमकी दिली. मी वेळेवरती पडले, मी बेडवरती पडले आणि चटकन त्याने मागून माझी साडी वरती केली आणि बेडवरतीच खाली पाडून मला जोरजोराने मारू लागला. माझ्या शरीरासोबत तो खेळू लागला होता. माझ्यासोबत त्याने शरीर सुख घेऊ लागला होता. माझा दीर हा एवढा वाईट होता हे मला वाटलं नव्हतं. त्याला वाईट सवयी होत्या, वाईट व्यसनं होती. दीर हा दारू पिऊन आला होता. दारूचा वास भयानक येत होता, तरी देखील तो जास्त दारू पिऊन माझ्यासोबत शरीर सुख घेत होता. पूर्ण शरीराचा दारूचा वास येत होता. मला जोरजोराने मारायचं हे चाललंच होतं. मी ओरडू लागले. त्याने त्याचा हात माझ्या तोंडावर दाबला. माझ्या तोंडातून मला आवाज देखील त्याने काढू दिला नाही. मग नंतर पुन्हा तो माझ्या शरीरासोबत शरीरसुख घेऊ लागला. त्याने मागून माझं अंग हे पूर्ण लाल करून ठेवलं होतं आणि माझ्या अंगाची पूर्णपणे त्यांनी वाट लावून टाकली होती. मला काहीच कळेना काय बोलावं काय करावं. बोलायला गेलं तर तोंड बंद केलं होतं. मी गप्प पडून राहिले तिथे आणि हे सगळं माझा ओरडलेला आवाज हा बाहेर जात होता, तरी देखील कोणीच आत यायला तयार नव्हतं माझ्या मदतीला.
मी मात्र जोरजोराने मारली जात होते. दिराने पूर्ण अंग हे निर्जीव करून टाकलं होतं. माझ्या अंगातून घाम जात होता आणि त्या पूर्ण माझं अंग लाल करून त्याने सोडलं होतं आणि तो देखील घामाने पूर्णपणे ओला चिंब झाला होता. आणि आता तो शांत झाला. त्याला हवं तसं त्याने माझ्यावरती अत्याचार केला होता. जोर जोरात त्याने त्याची हौस आज फेडली होती. त्याला हवं तसं करून त्याने घेतलं होतं. इच्छा पूर्ण त्याची करून त्याने घेतली होती. कारण त्याचं लग्न जमत नव्हतं, त्याला कोणी मुलगी देत नव्हतं, त्याला कोणती मुलगी पसंत करत नव्हती. त्यामुळे तो खूप माजला होता आणि त्याने तो माज माझ्या शरीरासोबत शारीरिक सुख घेऊन उतरवला. आता हीच गोष्ट मला खूप बेकार वाटली, खूप वाईट वाटलं, मनाला लागली ही गोष्ट, माझं मन दुखलं. कोणीच माझ्या मदतीला आलं नाही. माझा एवढा आरडाओरडा आवाज ऐकून सुद्धा घरातलं, माझी सासू देखील माझ्या मदतीला आली नाही. मी बाहेर आले. मी हेच गोष्ट माझ्या सासूला बोलले तर माझी सासू मला म्हणाली, अगं मला काहीच ऐकायला नाही आलं, तू देखील ही अशी कशी काही गोष्ट त्याच्यासोबत करायला नको होती. तुला काहीतरी वाटतं का? तुला नवरा आहे, तू त्याच्यासोबत असं वागलीस का कधी? तो तुझा दीर आहे, अगं तू का असं वागलीस त्याच्यासोबत? अशी माझी सासू मलाच म्हणू लागली. ती उलट मलाच तिचं मत मांडू लागली. तिला वाटलं की मी जे काही केलंय ते स्वतःहून केलं आहे. मी समजून घ्यायला तयारच नव्हती. ती मला म्हणाली, हीच जर गोष्ट मी तुझ्या नवऱ्याला सांगू का? काय वाटेल मी जर त्याला हे सर्व काही सांगितलं तर? आता मलाच भीती वाटली. मी म्हणाले, हे त्यांना काही सांगू नका, माझ्याकडून चुकलं, मी असं इथून पुढे करणार नाही, मी म्हणाले. नंतर मला समजलं की यामध्ये माझी सासू आणि माझा दीर हे दोघे एकत्र मिळालेले होते. माझ्या सासूने मुद्दाम ही गोष्ट मला करण्यापासून किंवा मला सांगण्यापासून लपवली, कारण माझ्या आधी दिरासोबत ती झोपायची. माझ्या सासू ही खूप बेकार होती. माझ्या दिराचं लग्न जमत नव्हतं, त्यामुळे त्याच्यासोबत शारीरिक गरजा पूर्ण करण्यासाठी तिनं मला झोपायला सांगितलं होतं, परंतु असं सांगता येत नव्हतं, त्यामुळे तिने अशी माझ्यावरती उलटी गेम केली होती. डायरेक्ट मला तोंडावर कशी बोलणार, त्यापेक्षा डायरेक्ट मला आतमध्ये पाठवलं. माझं पूर्ण शरीर दुखत होतं. संध्याकाळी ही गोष्ट मी माझ्या नवऱ्याला सांगायचा विचार केला, परंतु नंतर मीच विचार केला आणि म्हणाले की उलट जर माझी इज्जत जाईल, माझी बदनामी होईल, म्हणून मी काही सांगितलं नाही. दुसऱ्या दिवशीही माझा नवरा आवरून त्याचं कामाला गेला. नंतर माझाही मला जेवण घेऊन मी तयार झाले.
आणि पुन्हा मला सांगितलं जेवण घेऊन यायला. मी सासूला सांगितलं तर तुम्ही घेऊन जा. मी पळत जाऊन माझ्या रूममध्ये बसले. थोड्या वेळाने माझ्या रूममध्ये तो दीर आला आणि त्याने रूमची कडी लावली. मी त्याला म्हणाले, अहो हे काय करताय, चुकीचं करत आहात हे, मला बाहेर जायचं आहे, तुम्ही दार उघडा. तुम्ही दार कशाला लावलं? मी ते दार ढकलून देण्याचा प्रयत्न करू लागले, तरी देखील माझा दीर हे माझं काही ऐकायला तयार नव्हता. त्याने पुन्हा माझ्या शरीराशी खेळायला चालू केलं होतं. पुन्हा माझं शरीर त्याने पूर्णपणे निकामी करायचं ठरवलं होतं. मला काही समजत नव्हतं की हे कोण काय माझ्यासोबत करत आहे आणि माझ्यासोबत काय चाललं आहे. माझ्या डोक्यावरती परिणाम झाल्यासारखं मी वागू लागले होते. माझा तो दीर माझ्यासोबत माझ्या नवऱ्याप्रमाणे वागू लागला होता. तो नाही नाही त्या गोष्टी मला करायला सांगत होता आणि माझ्या शरीरासोबत तो शारीरिक सुख देखील घेत होता. आणि हीच गोष्ट मला खूप भीतीदायक वाटू लागली होती. मला खूप टेन्शन या गोष्टीचं येत होतं की आता काय करायचं आणि कोणाला सांगायचं, कोणाला बोलायचं. सासूला सांगायला गेलं तर ती आणि दीर दोघे एकत्र झालेले आहेत. नंतर मी हीच गोष्ट माझ्या नवऱ्याला सांगायचा प्रयत्न केला. नवरा मला म्हणाला, अगं तू काय बोलतेस तुला समजतंय का? तू माझ्या भावावरती नाही नाही ते आरोप का करतेस, कशासाठी करतेस आणि असं काही करू नको, असं माझा नवरा माझ्यावरतीच म्हणू लागला, माझ्यावरती ओरडू लागला. माझ्या नवऱ्याने देखील मला चुकीचं ठरवलं होतं. आज मी काहीही न करता चुकीचं ठरले होते. आता मला माझ्या नवऱ्यासोबत मिळून ह्या सर्व गोष्टींचा तपास लावायचा होता. मी माझ्या नवऱ्याला सांगितलं असतं की यामध्ये तुझी आई आणि तुझा भाऊ हे दोघे जण मिळून आहेत माझ्यासोबत या गोष्टी करतात, तर त्या बिचाऱ्या माझ्या नवऱ्याला विश्वास बसला नसता. त्यामुळे दुसऱ्या दिवशी माझ्या नवऱ्याला मी म्हणाले की तुम्ही आज कामावरती जा आणि मी तुम्हाला फोन केला की तुम्ही चटकन घरी या. माझा नवरा देखील माझा ऐकून मला म्हणाला ठीक आहे, आणि जर काही चुकीचं दिसलं आणि तू जर खोटं बोलत असशील तर मी तुला घरात राहू देणार नाही, मी तुला हकलून देणार, असं सरळ सरळ मला माझ्या नवऱ्याने सांगितलं होतं. खूप टेन्शन आणि खूप त्रास सहन करत होते. मी म्हणाले ठीक आहे. नवरा कामावरती गेला, माझा दीर घरी आला. मी लगेच नवऱ्याला फोन केला. माझ्या नवऱ्याने नेहमीप्रमाणे मला म्हणाला येतोय, आणि दीर मला म्हणाला की तुमच्यासोबत काही काम आहे, मला बोलायचं आहे, चला, असं म्हणून तो मला त्याच्या रूममध्ये घेऊन गेला. मीही त्याच्यासोबत रूममध्ये गेले आणि तो मला म्हणाला की 2 वेळेस असं झालं, तुम्ही असंच रोज येता.
आणि माझ्यासोबत नाही नाही ते करताय. ही गोष्ट सर्वांना समजली तर काय वाटेल? आता तो असं म्हणाला होता. अहो, कोणाला आज काही समजत नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. मी तेवढ्यात असं म्हणाले, मी टेन्शन घेत नाही, परंतु आज तुमच्याप्रमाणे नाही तर माझ्याप्रमाणे करूयात. मी जसं म्हणेल तसं करूयात, म्हणजे मला देखील खूप मजा वाटेल, असं मी म्हणाले. तेवढ्यात माझा दीर म्हणाला, मला वाटलं नव्हतं की तुम्ही इतक्या लवकर माझ्यासोबत मिसळून जाताल. मला काय हवं आहे हे तुम्हाला एवढ्या लवकर समजेल. ठीक आहे, तुमच्या मनाप्रमाणे करूयात, कसं करायचं असं मला म्हटला. आणि तेवढ्यातच बाहेरून दार वाजल्याचा आवाज आला. मी त्याला म्हणाले, आत्ता कोण आला असेल हो? तो म्हणाला, कोणी नाही, बाहेरही कोणी नाही आता, आणि जे असेल ते बघेल कोण आलं ते, आपण आपलं चालू करूयात. आणि तेवढ्यात आईने बोललेला आवाज मला आला. तेवढ्यात आई म्हणाल्या, अरे तू कामावरती गेलेला, माघारी कसा आलास? माझा नवरा हा माघारी आला होता आणि तो म्हणत होता, मनीषा कुठे आहे? ती म्हणाली, अरे ती काम करत आहे, पण तू घरी का आलास? असं म्हणून माझ्या नवऱ्याला त्याची आई थांबवू लागली. परंतु तो सरळ माझ्या रूमकडे आला आणि त्याने माझ्या रूमचा दार वाजवलं, तर ते बंद होतं. मी म्हणाले, दार उघडा. माझा दीर दार उघडायला तयार नव्हता. मी जाऊन दार उघडलं आणि रूममध्ये मला दिरासोबत पाहून माझा नवरा हा दिराला खूप मारू लागला. सोबत त्याने त्याच्या आईला देखील खूप बोलला, आईवरती पण खूप ओरडला आणि मला म्हणाला, मनीषा तू कपडे भर, आपण इथे राहायचं नाही, आपण दुसरीकडे राहायला जाऊया. माझी खूप गयावया करू लागला, मला थांबवायचा प्रयत्न तिथे करू लागला दीर, सासू, परंतु मी त्यांचं ऐकलं नाही. माफी मागू लागले दोघे जण, परंतु माझ्या नवऱ्याने कोणाचं ऐकलं नाही आणि मला कपड्यांची बॅग भरायला सांगितली. सर्व साहित्य घेऊन आम्ही घरातून बाहेर पडलो आणि आम्ही एका दुसऱ्या ठिकाणी भाड्याने राहायला गेलो.
आता माझा नवरा क्वचितच त्या घरी जातो, मी तर जातच नाही. माझा नवऱ्याचा आणि त्या घराचा संबंध मी कायमचा मिटवला आहे. मी माझ्या सासूला देखील बोलत नाही. ज्या वेळेला स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं त्यावेळेला माझ्या नवऱ्याला मी सांगितलेल्या गोष्टींवरती विश्वास बसला, नाहीतर प्रेक्षकांनो माझ्या नवऱ्याला त्यावरती विश्वासच बसला नसता. त्याचा त्याच्या घरच्यांवरती खूप विश्वास होता आणि खूप प्रेम देखील होतं. त्याच्या घरातल्यांनी सर्वांनी मिळून मला एकटं पाडलं होतं आणि माझा नवरा कामाला गेल्यानंतर माझ्यासोबत नाही नाही ते छळ ते लोक करत होते. आता बायकोसाठी नवरा हा एकमेव असतो, मग नवऱ्याचा त्या बायकोवरती विश्वास असायला हवा. बायकोही नवऱ्याला सर्व गोष्टी बोलू शकते, परंतु त्यासाठी भक्कम विश्वास पाहिजे. आणि माझ्या नवऱ्याला मी या गोष्टी दाखवून विश्वास कमवला होता. आता तो माझ्यावरती खूप प्रेम करतो. मी सांगितलेल्या सर्व गोष्टी त्याला पटतात. मला हे सांगायचं आहे की माझ्यासोबत खूप वाईट घडलं होतं. माझ्यासारखे आज बरेच स्त्री आणि बरेच कुटुंब असे या समाजात राहतात की त्या स्त्रियावरती नवऱ्याच्या मागे खूप अन्याय सहन करायची वेळ येते, खूप अत्याचार सहन करायची वेळ येते. परंतु अशा या परिस्थितीमध्ये सहन होत असेल तर ठीक, नाहीतर लवकरात लवकर योग्य ते पाऊल उचललं पाहिजे. तुमच्यासोबत हे काही होऊ नये म्हणून मी तुम्हाला माझ्याकडून घडलेला प्रसंग सांगितला आहे. आणि जर तुमच्यासोबत देखील असं काही घडत असेल तर तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्यावा. तुम्हाला थोडी जरी शंका तुमच्या घरामध्ये वाटली तरी तुम्ही लवकरात लवकर निर्णय घेतला पाहिजे. अहो, हा आत्ताचा समाज जो आहे तो माणुसकीचा आणि विश्वासाचा राहिलेला नाही. घरामध्ये सासू सासरे दीर ठरवून हे सुनेवरती अन्याय अत्याचार करतात, परंतु तेच लोक विचार करत नाहीत. जी मुलगी त्यांनी सून म्हणून घरी आणलेली आहे ती मुलगी देखील कोणाच्या तरी प्राणाचा तुकडा असेल, जीवाचा तुकडा असेल, कोणाचा तरी तो जीव असेल, कोणीतरी तिला लहानपणाचं सांभाळलं असेल, कोणीतरी तिच्यावरती प्रेम केलं असेल. ह्या सर्व गोष्टींचा विचार आता केला जात नाही. सासू सासरे दीर मिळून एकत्र सुनेला एकटं पाडतात, त्यांचा छळ करतात, त्यांच्यावरती जाच करतात, त्यांच्यावरती शारीरिक अत्याचार केला जातो, वारंवार केला जातो. मग त्या स्त्रीने ते सर्व काही सांगायचं कोणाला? तर तिच्यासाठी फक्त आणि फक्त सासरी गेल्यानंतर एकच माणूस असतो, तो म्हणजे तिचा नवरा. म्हणूनच नवरा बायकोंचं नातं एकत्रितरित्या पुढे घेऊन जायचं असेल तर त्याच्यामध्ये जास्तीत जास्त महत्वाचं काय असेल, तो असेल एकमेकांवरती असणारा एकमेकांचा विश्वास.
एकमेकांवरती असणारं एकमेकांचं घट्ट प्रेम. एकमेकांवरती प्रेम करा, एकमेकांवरती विश्वास ठेवा आणि विश्वास हा घट्ट असला पाहिजे. जेवढं भक्कम विश्वासाने एकत्र राहता येईल तेवढं एकत्र राहण्याचा प्रयत्न करा. आपलं नातं तुटू देऊ नका, आपल्या नात्यामध्ये दुरावा निर्माण करून घेऊ नका. एका त्रयस्थ व्यक्तीमुळे आपलं नातं खराब करून घेऊ नका. आजची ही मनीषाची आणि तिच्या दिराची, तिच्या सासूची, नवऱ्याची ही कथा तुम्हाला आवडली असेल, कथेला लाईक करा, कथा शेअर करा. मी आहे मोनली मराठी चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करून ठेवा. आणि सर्वात शेवटी जाताना सांगते तुम्हाला की अन्याय सहन करू नका. अन्याय करणारापेक्षा अन्याय सहन करणारा हा सर्वात मोठा गुन्हेगार असतो, हे लक्षात घ्या. त्यामुळे अन्याय सहन करणं बंद करा. योग्य वेळेवरती निर्णय घ्यायला शिका, योग्य वेळेवरती योग्य ते पाऊल उचलायला शिका. तुम्ही आजची स्त्री आहात. चला, धन्यवाद.